गुजरातच्या Ahmedabad मध्ये एक भीषण विमान अपघात घडला असून मोठी जीवितहानी झाल्याची भीती व्यक्त केली जाते. मेघानीनगर परिसरात एअर इंडियाचं विमान रहिवासी भागात कोसळलंय, ज्यामुळे परिसरामध्ये मात्र एकच खळबळ उडालेली आहे. हा अपघात सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ घडलाय. विमानाने दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी लंडनच्या दिशेने उड्डाण केलेलं होतं, मात्र अवघ्या पाच मिनिटातच मेघानीनगरजवळ ते कोसळलंय. विमानतळापासून मेघानीनगर हे अंतर सुमारे पंधरा किलोमीटर आहे. प्राथमिक माहितीनुसार विमानाचे तुकडे झालेले असून घटनास्थळी आगीचे लोळ पाहायला मिळत आहेत. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या सात गाड्या तातडीने घटनास्थळी पोहोचल्या आणि आग विझवण्यासह बचाव कार्य सुरू करण्यात आलेलं होतं. आपत्कालीन यंत्रणाही तात्काळ कार्यरत झालेल्या आहेत. या विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी होते अशी माहिती समोर आलेली आहे. त्यासोबतच गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे देखील या विमानातून प्रवास करत असल्याची माहिती मिळते आहे. मात्र मृत्यू किंवा जखमींच्या संख्येबाबत अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. Air India ने त्यांच्या अधिकृत एक्स पेजवर याबाबत एक निवेदन जारी केलेलं आहे. सध्या मेघानी नगर परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे आणि मृतांचा आकडा देखील वाढण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. या भीषण अपघातानंतर बचाव कार्य मात्र युद्ध पातळीवर सुरू झालेलं आहे.